हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज आपण खूप छान अशी भाजी किंवा मग आपण उसळही म्हणू शकतो, खूप छान अशी मी तुम्हाला आचारी स्टाईल चवळीची उसळ दाखवणार आहेत. तर तुम्ही ही डब्यासाठी करू शकता किंवा मग जेवणासाठीही करू शकता, भाताबरोबर पण ही खूप छान लागते. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेले दोन कांदे, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, या कमी तिखट मिरच्या आहेत, या तुम्हाला पाहिजे तसं तिखटाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आणि आलं, कांदा आणि लसूण खात नसाल तर फक्त एवढंच वाटण तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि रात्रभर मी काय केले, चवळी पाण्यात भिजून ठेवलेली आहे. बघा, भिजून ठेवली म्हणजे सकाळी पटकन होते. मी ते तवाच ठेवलेला आहे, तव्यावरच मी तेल टाकून घेतलेलं आहे, अगदी अर्धा चमचाच तेल आहे. तुम्ही हे कढईत पण करून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा छान परतून घ्यायचा आहे, खूप नाही परतायचा आहे, थोडासा लालसर होईपर्यंतच परतायचा आहे, म्हणजे भाजी छान लागते, कडवट नाही लागत मग. आता बघा, आपण खूप लालसर नाही केला आहे कांदा, अगदी थोडासाच करून घेतलेला आहे. ते खोबरं, आलं आणि लसूण, मिरची आणि हे सगळं छान दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजायला जास्त वेळ नाही लागत. आता हे भाजणं झालंय, काढून घ्यायचंय. आता हे गार झालेलं आहे, आपण मिक्सरमध्ये छान याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता बघा, मी यातच कोथिंबीर टाकून घेतेय आणि दोन टोमॅटो घेतले ते पण यातच टाकून घेते. टोमॅटो आपल्याला कच्चेच घ्यायचे आहेत म्हणजे टेस्ट छान येते. तुम्हाला वाटलं तर दोन चमचे तुम्ही पाणी टाकू शकता, पण पाणी टाकलं तर ग्रेव्ही खूप उडते, म्हणून मग काय करायचंय, पाण्याचा वापर कमी करायचा आहे. वाह, खूप छान वास येतोय, मस्त असं आपलं वाटण तयार आहे. असं हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. किंवा मग घाईची वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी पण करून ठेवू शकता, म्हणजे सकाळी तुम्ही डब्यासाठी पटकन भाजी बनवू शकता. आता उसळ आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. एक पळी तेल टाकून घ्यायचंय आपल्याला. तेल छान तापलं की आपल्याला टाकून घ्यायचे एक चम एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हिंग, हळद, पाव पाव चमचा हळद आणि हिंग टाकून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता.
आणि आपण केलेलं वाटण. आता बघा दोन ते तीन मिनिटे छान परतून घेतली आहे. तेल सुटायला लागलंय. टाकून घ्यायचंय तिखट, एक ते दीड चमचा मी तिखट टाकलेला आहे. आणि साठवणीतलाच आपला मसाला एक चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमचं तिखट मसाल्याचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि आता टाकून घ्यायची आहे चवळी. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन बटाटे पण घालू शकता. आमच्याकडे नाही आवडत म्हणून मी नाही घातले, पण तुम्ही घालू शकता. आणि टाकून घ्यायचे तुम्हाला आवडेल तसं पाणी. चवळी का होतं ना नंतर घट्ट होत जाते, पाणी जरा थोडंसं जास्तीच टाका. मी बघा इथे साधारणतः अर्धी लोटी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा टाकून घ्यायचंय मीठ, चवीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. एक इंच टाकून घ्यायचं आहे गूळ. गूळ ऑप्शनल आहे पण टाकून बघा खूप सुंदर टेस्ट येते. आता आपल्याला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरला बघा कसं होतं तसं, एखाद्या वेळेस चार शिट्ट्या पण लागू शकतात किंवा मग दोन शिट्ट्यांमध्ये पण होऊ शकतं. मीडियम गॅसवर करायच्या आहेत दोन ते तीन शिट्ट्या. वा, काय मस्त अशी आपली चवळीची उसळ तयार आहे. बघा काय सुंदर वाट कलर पण आलेला आहे आणि खूप गाळही झालेली नाही. टाकून घ्यायची थोडीशी कोथिंबीर. बघा किती छान आपली कलर पण खूप सुंदर आलेला आहे. मस्त अशी आपली उसळ तयार आहे. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी साधी सोपी पटकन होणारी आणि आचारी करतात तशी उसळ कशी झाली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.